रंगभूमीवर येणारी अनेक नाटकं आजच्या पिढीचं आयुष्य मंचावर दाखवतात. आजच्या काळातील संदर्भ घेऊन नाटकात विषय मांडले जातात. त्यामुळे प्रेक्षकांचा ओढा नाटकांकडे अधिक दिसतोय. आज 9 नोव्हेंबर रोजी असंच एक नाटक प्रेक्षकांच्या भेटीला आलं आहे. विषामृत हे वैवाहिक जीवनातील अनेक पैलू उलगडणारं नाटक रंगभूमीवर आलं आहे. अभिनेत्री प्रियदर्शनी इंदलकर आणि अभिनेता shubhankar tawde हे दोघं विशाल आणि अमृता या प्रमुख भूमिकेत दिसणार आहेत. यांच्यासह आरती मोरे, चैताली सोपरकर, शौनक रमेश हे कलाकारही नाटकात महत्त्वपूर्ण भूमिकेत दिसणार आहेत. नाटकाविषयी प्रियदर्शनी म्हणते, मी आणि शुभंकरने यापूर्वी सिनेमा आणि वेब सिरीज मध्ये एकत्र काम केलं आहे. नाटकात आमची जोडी पहिल्यांदाच दिसणार आहे. आधी एकत्र काम केलं असल्याने एकमेकांच्या प्रतिसादाचा अंदाज आहे, त्यामुळे काम करणं सोपं झालं. याशिवाय खऱ्या आयुष्यात माझी रूममेट असलेली आरती मोरे ही देखील या नाटकात भूमिका साकारत आहे. आम्ही गेली 3 वर्ष एकत्र राहतोय, पण पहिल्यांदा एकत्र काम करतोय, त्यामुळे रूममेटसह काम करत असल्याचा आनंद देखील आहे. नाटकाचा विषय आजच्या काळातील संदर्भ देणारा आहे. विशाल आणि अमृता हे आजच्या काळात आदर्श मानलं जावं असं आधुनिक विचारांचं सुशिक्षित आणि उच्च मध्यमवर्गीय दाम्पत्य आहे. मात्र नात्यात सुरुवातीला असलेलं नाविन्य कालांतरानं एकसुरी झाल्याचं त्यांना जाणवतं. या बेरंगी आयुष्यात नवा रोमांच आणण्यासाठी ते विविध मार्ग अवलंबतात. या बेरंगी आयुष्यात नवा रोमांच आणण्यासाठी ते विविध मार्ग अवलंबतात. करिअर आणि वैयक्तिक जीवनात आलेल्या ठेरावामुळे निर्माण झालेला नैराश्य दूर करण्यासाठी ते एकमेकांना एक धाडसी कल्पना सुचवतात. यासाठी घेतलेली आव्हानं, त्यातील वळणं यातून मनोरंजन साधण्याचा प्रयत्न केला असल्याचं प्रियदर्शनी आणि शुभंकर सांगतात. नाटकाचं लेखन घनश्याम रहाळकर यांनी केलं असून विजय केंकरे यांनी दिग्दर्शन केलं आहे, तर अजित परब यांनी संगीत दिलं आहे. प्रेक्षकांनी मला आतापर्यंत विविध भूमिकांमधून पाहिलं, पण आता नाटकाच्या निमित्ताने 2-2.5 तास सलग भूमिकेत बघणार आहेत. अमृता हे पात्र साकारताना स्किटची चौकट मोडून अभिनयात वेगळेपण आणण्याचा प्रयत्न केला आहे. दिग्दर्शक विजय केंकरे यांनी यासाठी मार्गदर्शन केलंच, पण आमच्या पद्धतीने अभिनय करण्याचं स्वातंत्र्य सुद्धा दिलं. तर विषामृत मधील प्रियदर्शनी आणि शुभंकर यांची जोडी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि आपलं चॅनल मराठीवुडला सबस्क्राईब करायला विसरू नका.